नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय सुरू करण्या अगोदर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा. जर कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावा. इंदापूर विधानसभा निवडणुकीच्या विसंबूत अपडेट आपल्याला 23 तारखेच्या निकालाची मिळणार आहे आणि आपण सगळ्यांनी सबस्क्राईब केल्यानंतर नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर सगळ्यात आधी आपण सबस्क्राईब करा. चला चर्चेला विषय सुरू करू आपण. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्याच्या राजकारणावरती शरद पवारांच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे सर्वासर्वे आहेत शरदचंद्र पवार साहेब यांच्या मनात इंदापूर विधानसभा मतदारसंघाबद्दल काय नेमकं मनात, त्यांच्या मनात तरी काय आहे, या विषयीच आजची चर्चा चर्चा सुरू करू. पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे की हर्षवर्धन पाटील यांनी 1995 साली अपक्ष निवडणूक लढवली, अपक्ष निवडून आले. त्यानंतर ते काँग्रेस राष्ट्रवादी पुरस्कृत विधानसभा निवडणूक लढवली. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, म्हणजे 2009 2004 साली काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि नंतर 2009 साली काँग्रेसमधूनच निवडणूक लढवली. परंतु 2014च्या नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला 19 मध्ये आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी 1995 ते 2014 पर्यंत शरद पवार गटाला म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार असा त्रास दिला. म्हणजे अनेक आपण बातम्या पाहिल्या आहेत किंवा हर्षवर्धन पाटलाचा विरोध बघितला असताना आपण हर्षवर्धन पाटील हे पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात विरोधी नेता पवार गटाचा म्हणजे हर्षवर्धन पाटील असं नाव, म्हणजे पवारांच्या विरोधात हर्षवर्धन पाटील हे कायम नाव समीकरण बनलं होतं. तर आता 2024 ला भारतीय जनता पक्ष सोडून हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची तुतारी हाती घेतलेली आहे. तुतारी हाती घेतल्यानंतर त्यांना साहजिकच उमेदवारी मिळाली, परंतु जे तुतारीमध्ये जे प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे जे इच्छुक होते त्यापैकी प्रवीण माने यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून अपक्ष निवडणूक लढवलेला आहे आणि त्यांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. प्रचारामध्ये बऱ्यापैकी आघाडी देखील घेतलेली आहे. म्हणजे दत्ता भरणे, हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने म्हणजे हे दोन उमेदवार प्रवीण माने यांना ग्राह्य धरत नव्हते, परंतु आता त्यांना ग्राह्य धरावं लागणार आहे, कारण की प्रवीण माने यांची ताकद फार मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसत आहे.
तर शरद पवार यांच्या मनात नेमकं काय, म्हणजे शरद पवारांनी उमेदवारी हर्षवर्धन पाटलांना दिली, हर्षवर्धन पाटलांना भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेतलं, तर ह्याचं मूळ कारण काय की जर हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये राहिले असते, हर्षवर्धन पाटलांना राष्ट्रीय साखर कारखान्याचं अध्यक्ष केलं, म्हणजे भारताचं जे साखर कारखाने आहेत याचं अध्यक्षपद दिलं भारतीय जनता पक्षाने. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांना भाजपची जी कोर कमिटी होती त्यात देखील घेतलं होतं. मग शरद पवार यांना असं वाटलं की जर हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षामध्ये राहिले आणि भारतीय जनता पक्षात राहिल्यानंतर त्यांना जर भारतीय जनता पक्षाने आमदार केलं, आमदार करून समजा जर चुकून वाकून भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं तर जर मंत्री केलं तर मात्र लोकसभेला प्रमुख विरोधक म्हणून हर्षवर्धन पाटील यांची कन्या ही सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभी राहील आणि तो कायम विरोध होईल. अजित पवारांचा त्यांना विरोध नाही, अजित पवारांचा विरोध हा फक्त घर वाचवण्यासाठी, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले, तसंच अजित पवार यांच्यावरती 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता आणि ते खुद्द नरेंद्र मोदींनी देखील सभेत सांगितलं की 70,000 करोड का घोटाला हो गया है सिंचन क्षेत्र में, असं सांगितलं होतं. मग त्याच अजित पवारांना भारतीय जनता पक्षाने सोबत घेतलं, म्हणजे पवार साहेब आणि कुटुंब यांनी ठरवूनच अजित पवार यांना भारतीय जनता पक्षासोबत पाठवलं आणि ह्या चौकशा थांबवल्या गेल्या. सुप्रिया सुळेंच्या लवासा जो जो प्रोजेक्ट आहे त्याची चौकशी सुरू होती, रोहित पवारांच्या कारखान्यांची चौकशी सुरू होती, अजित पवारांच्या बहिणींनी जे साखर कारखाने बहिणींच्या नावावरती त्याची चौकशी सुरू होती, खुद्द अजित पवारांची चौकशी सुरू होती, अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांची देखील चौकशी सुरू होती. मग अजित पवार तिकडे जाण्यानं सुप्रिया सुळे यांची देखील चौकशी थांबली. ज्या शरद पवारांच्या कन्या जे एकमेकाचा विरोध मानला जातो त्यांची देखील चौकशी थांबली, रोहित पवारांची थांबली आणि अजित पवारांची थांबली. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे जेवढे नेते होते, नवाब मलिक असतील, हसन मुश्रीफ असतील, छगन भुजबळ असतील, अशा सगळ्या नेत्यांच्या चौकशा तात्काळ थांबल्या गेल्या. आपण पाहिलं की पाठीमागच्या काळामध्ये मागल्या 7-8 महिन्यापूर्वी लय कालवा झाला, परंतु आता सगळा कालवा ईडीचा बंद आहे. ईडीनं आता ऑफिसला कुलूप लावले आणि ईडीच गायब झाली, अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. मग ह्याच्यामुळेच हे दोन्ही पवार म्हणजे शरद पवार, अजित पवारांनी ठरवून भारतीय जनता पक्षाला पाठबळ दिलेलं आहे. तर त्यातच हर्षवर्धन पाटील हे आपल्याला डुईजड होऊ नये म्हणून शरद पवारांचाच हा मेगा प्लॅन आहे की प्रवीण माने यांना उभं करायचं.
प्रवीण माने आणि माने कुटुंब, दशरथ माने हे शरद पवार, अजित पवार यांच्या शब्दाच्या बाहेर नाहीत. शरद पवारांनी जर सांगितलं असतं प्रवीण माने यांना उमेदवारी मागं घ्यावी लागती, तर मात्र प्रवीण माने यांना उमेदवारी मागच घ्यावी लागली असती. परंतु शरद पवार यांनी असं केलं नाही. हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी जाहीर केली आणि प्रवीण माने यांना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करायला लावला आणि इंदापूरच्या राजकारणामध्ये आता तिरंगी निवडणूक सुरू झाली. या तिघांपैकी कोणी जरी निवडून आलं तर ते पवार घराण्यालाच जाऊन मिळतंय. म्हणजे अजित पवार असतील त्यांचेच, शरद पवार त्यांचेच आहेत. आता पवार साहेबांनी असं केलं की हर्षवर्धन निवडून आले तरी आपलेच आहेत, प्रवीण माने निवडून आले आपलेच आहे, दत्ता भरणे निवडून आले तरी पुतण्याच्या गटाला जाऊन मिळत आहेत. मग हर्षवर्धन पाटील यांचं वजन जास्त वाढू नये म्हणून शरद पवारांनी त्यांना राष्ट्रवादीत घेतलं आणि तिकीट दिलं आणि दुसऱ्या बाजूनी प्रवीण माने यांना पाठबळ दिलं. आज प्रवीण माने यांच्या सोबत जो कार्यकर्ता आहे तो सगळा पवार साहेब आणि हर्षवर्धन पाटलांचा आहे, दत्ता भरणेंचा देखील आहे. म्हणजे एका दगडामध्ये दोन पक्षी मारायचे असं शरद पवारांचं एकंदरीत राजकारण सुरू आहे. आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलं असेल की विजयसिंग मोहिते पाटील असंच डोईजड झाले होते पवारांना. विजयसिंग मोहिते पाटलांचा पत्ता असाच कट कट करत आणला, सगळे आमदार पाठीमागचे संपवले आणि नंतर विजयसिंग मोहिते पाटील यांना महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री केलं आणि घरात एका जाग्याला बसवलं. विजयसिंग मोहिते पाटलांचे पुतणे यांना खासदारकीला तिकीट देऊन निवडून आणलं, परंतु विजयसिंग मोहिते पाटलांच्या मुलाला तिकीट नाही दिलं. हे पवार साहेबांचं राजकारण म्हणजे एका जागेला बसवलं. तसेच परिस्थिती इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत घडते असं एकंदरीत दिसून येत आहे. हर्षवर्धन पाटील म्हणजे बघा, पाठीमागं आपण पाहिलं असेल भोर विधानसभा मतदारसंघ, जे अनंतराव थोपटे होते त्यावेळेस दुग्ध विकास मंत्री होते, मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते. अनंतराव थोपटे यांना घरी बसवलं, त्यांचा चिरंजीव आमदार म्हणून निवडून आले, परंतु त्यांचे चिरंजीव तरी निवडून आले. परंतु इंदापूर तालुक्याची परिस्थिती अशी आहे की हर्षवर्धन पाटील स्वतःच उभे, जर ते निवडणुकीला आता पडले तर हर्षवर्धन पाटील यांचा अनंतराव थोपटे, विजयसिंग मोहिते पाटील, विदोरा नवले यांच्यासारखी परिस्थिती होईल. म्हणजे माजी मंत्री म्हणून कायमचा आपला बोर्ड लावायचा आणि घरी थांबायचं, मग मुलांच्या सेटलमेंटसाठी काहीतरी करायचं, मग माझ्या मुलाला तिकीट द्या किंवा मुलीला तिकीट द्या, मग त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे. पण मुलाला आणि मुलीला एवढं राजकारणामध्ये स्थान नाही. हर्षवर्धन पाटील जर निवडून आले तर त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून घ्यावा लागल.
आता जरी ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून निवडून आले तरी मंत्रिपदासाठी ते म्हणजे पात्र ठरतायत, त्यांना मंत्री करावं लागेल. म्हणूनच त्यांची ताकद कमी करायची आणि तीच ताकद प्रवीण माने यांच्या पाठीशी लावायची. जर प्रवीण माने निवडून आले तर प्रवीण माने यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा देखील मिळू शकतो, म्हणजे मिळणार हे त्यात काही शंका नाही. दशरथ माने यांनी जाहीरच केलेलं आहे, जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर मी शरद पवारांसोबत जाणार आणि जर महायुतीची सत्ता आली तर मी अजित पवारांसोबत जाणार. म्हणजे माने कुटुंबाला दोन्ही पवारांचं कोणाचंही वावगं नाही. फक्त दोन्ही पवारांना, सुप्रियाताई असतील, अजित पवार असतील, शरद पवार असतील, यांना मात्र हर्षवर्धन पाटील यांची ताकद कमी करायची आणि हर्षवर्धन पाटलांना पुणे जिल्ह्यामध्ये वरचढ होऊ द्यायचं नाही, हेच धोरण दोन्ही पवारांचं आहे असंच एकंदरीत दिसून येत आहे. कारण की हे प्रवीण माने यांच्या उमेदवारीवरून हे इंदापूर तालुक्यामध्ये दबक्या आवाजात ही सगळी चर्चा सुरू आहे, पण उघड कोणी बोलायला तयार नाही की पवार साहेबांनीच याला उभं केलेलं आहे प्रवीण मानेंना, असं बोलायला कोणी तयार नाही. परंतु चर्चा मात्र सगळीकडे आहे की प्रवीण माने हा शरद पवारांचा माणूस आहे. शरद पवारांनी जर सांगितलं तर उमेदवारी कधीच मागे घेतली असती, परंतु घेतली नाही. ह्याचा अर्थ हे शरद पवारांचाच मेगा प्लॅन आहे की हर्षवर्धन पाटील यांना घरी बसवायचं आणि हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाल्यानंतर सहानुभूती म्हणून हर्षवर्धन पाटलांना कुठलं तरी एखादं पक्षाचं काहीतरी पद द्यायचं आणि शांत बसवायचं, म्हणजे असं शरद पवारांच्या डोक्यात गणित असू शकतं. म्हणजे प्रवीण आले तरी आपलाच, हर्षवर्धन आला तरी आपला, भरणे आला तरी आपला. म्हणजे हर्षवर्धन पाटील निवडून न येण्याची जवळपास सोय ही पवार साहेबांनी करून ठेवलेली आहे. ज्यावेळेस शरद पवार यांचा इंदापूर तालुका दौरा झाला, यात अविनाश घोलप म्हणजे घोलपवाडीला एक मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये फक्त शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील दोघ जणच बोलले. त्यानंतर निमगाव येथे मेळावा घेतला होता माळी समाजाचा. निमगाव हा शरद पवारांचा बाले किल्ला आहे. याच ठिकाणावरून जमा मोरे हे विधानसभेला अपक्ष उमेदवार होते. जमा मोरे हे शरद पवारांच्या अतिशय निकटवर्तीय मानले जातात आणि जमा मोरे यांच्या कुटुंबाच्या पाठीशी माळी समाज मोठ्या प्रमाणात आहे. परंतु शरद पवार आल्यानंतर या ठिकाणी सभा होऊ शकली नाही, ही सभा वरकुट्याला घ्यावी लागली. तसंच इंदापूरला गेल्यानंतर भरत शेठ शहा, मुकुंद शेठ शहा यांच्या घरी गेल्यानंतर या ठिकाणी शरद पवार आणि शहा कुटुंब यांचीच घरात चर्चा झाली. हर्षवर्धन पाटील यांना तिथं बाहेर बसावं लागलं, असं झालेलं आहे. तसंच जे भरणे यांना ज्यांनी ज्यांनी पाठबळ दिलेलं आहे, म्हणजे ते देवराव जाधव असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, तुषार जाधव असतील किंवा अजून कोणी असतील, हे सगळे शरद पवारांना मानणारेच कार्यकर्ते आहेत. अजितदादाला देखील मानतात, परंतु हे जास्त शरद पवार यांच्या जवळचेच कार्यकर्ते. तर ह्या लोकांनी भरणेंना पाठबळ दिलं. म्हणजे ज्यांचं प्रवीण मानेंना पटत, मानेंचं पटत नाही त्यांनी भरणेंना, म्हणजे इंदापूर तालुक्यात सत्र असं सुरू आहे की ज्यांचं भरणेचं पटत नाही त्यांनी प्रवीण मानेंना पाठिंबा द्या आणि ज्यांचं प्रवीण मानेशी पटत नाही त्यांनी दत्ता भरणेंना पाठिंबा द्या, पण हर्षवर्धन पाटलांना पाठिंबा देऊ नका. असं सत्र इंदापूर तालुक्यामध्ये जोरदार सुरू आहे. याच्यामुळे एकंदरीत असं दिसतंय की हर्षवर्धन पाटील यांचं खच्चीकरण करण्याचं काम हे दोन्ही पवारांकडून जोरदार सुरू आहे. एकंदरीत हेच सध्याचं चित्र. कोणी जरी किती जरी काही म्हटलं तरी हे नाकारता येणार नाही. जे वास्तव आहे ते वास्तवच मी इंदापूर तालुक्याच्या जनतेसमोर तसंच महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवत असतो. कारण हे तर याच्यातून कोणाला काय वाईट वाटतं किंवा कोणाला काय, कोण कुठल्या पक्षाचा असतो, परंतु जे सत्य आहे ते सत्य मी नेहमी मांडत राहतो. तर आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर आपण चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्रथमतः आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला विनंती आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, BKP Marathi, Indapur, Pune.